शक्तिपीठ महामार्ग विरोधी सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं आज या ठिकाणी होत असणाऱ्या या मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित असणारे आमचे मित्र कॉम्रेड देशमुख साहेब, लातूर ग्रामीणचे माजी आमदार भिशे साहेब, आमच्या कोल्हापूर जिल्हा दूध संघाचे संचालक पाटील साहेब, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आमचे नेते महेश कराडे, ॲडव्होकेट जाधव साहेब, धर्मराज पाटील, बुरांडे साहेब आणि गेल्या एक वर्षापासून चिकाटीनं ही लढाई पुढे घेऊन जाणारे या समितीचे सर्व पदाधिकारी आणि या शक्तिपीठ महामार्गामुळे बाधित होणाऱ्या माझ्या सगळ्या शेतकरी भावांना, खरं तर ही लढाई आता एका निर्णायक टप्प्यावर येऊन टेपलेली आहे आणि आता आपल्याला गाफील राहून चालणार नाही. आणि ही लढाई आता आपली एकट्या दुकट्याची राहिलेली नाही. 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना एकत्रित करून ही लढाई लढायची आहे. 1947ला इंग्रज इथनं गेले, पण इंग्रजांच्या अवलादी अजून काही शिल्लक राहिलेले आहेत पाटील. ओढा आणि जोडा या नीतीप्रमाणे ते उद्या कदाचित म्हणतील कोल्हापूर कॅन्सल झालं, सांगली कॅन्सल झालं आणि आपल्याला एकटं एकटं पाडून आपला हा रस्ता करायचा ह्या विचारात ते आहे. ते कोल्हापूर सांगली नाही, शक्तिपीठच नको ही भूमिका आपली असली पाहिजे हे लक्षात ठेवा. कारण असं गोड बोलत बोलत सांगली कोल्हापूरच्या लोकांना शांत केलं आणि इकडनं रस्ता करत करत आणला तर मग सांगली कोल्हापूरचे लोक एकटे पडतात आणि मग तिथं बळाचा वापर करायचा आणि ते करून टाकायचं. कारण शक्तिपीठ महामार्ग हा कोणाचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. परत शक्तिपीठ महामार्गावर अनेकांनी काही नवीन मनसुबे रचून ठेवलेले आहेत, त्यांच्या डोक्यात काही प्लॅन आहे. हे महाराष्ट्राच्या विकासासाठी आहे, समृद्ध महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्यासाठी आहे असं कोण म्हणत असेल तर ते डोक्यातनं काढून टाका, त्यासाठी काय नाही आहे ते. त्याच्या पाठीमागे उद्देश वेगवेगळे आहेत. मगाशीच आता मला पाटील साहेबांनी सांगितलं, आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काही लोकांनी 100भर एकर जमीन घेऊन ठेवलेली आहे. ती कुठं महामार्ग जाणार आहे तिथून नाही घ्यायचं, त्याच्या बाजूला घ्यायचं. ते कुठं ह्या एकूण 802 किलोमीटर लांबीच्या रस्त्याला 26 काहीतरी हा, आणि त्या ठिकाणी त्याच्या बाजूला घेऊन ठेवायचं. म्हणजे मग त्या ठिकाणी एखादी कंपनी काढून त्या ठिकाणी एखादा फुटबॉल अमुक तमुक सगळं मार्केटिंग हब करता यावं म्हणून अशा पद्धतीने जमिनी घेऊन ठेवायच्या. म्हणजे तुमच्या ध्यानात आलेलं असेल हे कुणासाठी चाललेलं आहे, हे आपल्यासाठी नाही आहे. काही आपल्यातली काही एडी म्हणतात जाऊन दे की रस्ता गेला की उरलेल्या जमिनीला किंमत वाढेल, काही वाढणार नाही. का वाढणार नाही तुम्हाला सांगतो. हा शक्तिपीठ महामार्ग हा एक्सप्रेस हायवे आहे. दोन्ही बाजूला त्याच्या बॅराकेट्स असणार आहेत, कंपाऊंड असणार आहे. तुम्हाला तुमच्या शेतातनं रस्त्यावर जाता येणार नाही. या रस्त्यावर सायकल, मोटरसायकल, ट्रॅक्टर, बैलगाडी याला प्रवेश नाही. हा, त्याला प्रवेशच नाही. मग आपल्या शेतातनं रेल्वेचा रूळ गेला, काय फायदा आहे का? मग जसा रेल्वे रूळ जातोय आणि जाणाऱ्या रेल्वेकडे आपण बघत बसतोय, तसं या शक्तिपीठ महामार्गावरनं 100, 150, 200 स्पीडनं जाणाऱ्या गाड्याकडे फक्त बघत राहायचं. त्यातलं एखादं दारुडं चुकून आपल्या रानात आलं तर त्याला दवाखान्यात नेऊन ऍडमिट करायचं, एवढंच तुमचं काम आहे. दुसरं तुमचा फायदा काय नाही. काही लोकांनी स्वप्न रंगवल्यात महामार्ग म्हणजे ज्याची जमीन जाणार नाही ते काय म्हणतोय कट्ट्यावर बसून, जाऊन दे की विकास व्हायला नको काय, कारण ह्याच्या मनात काय, आपण तिथे एखादा गोडाऊन टाकावं, वेअरहाऊस बांधावं, अजून काहीतरी करावं, धाबा टाकावा, हॉटेल टाकावं. अरे पण इथं थांबतोय कोण तुझ्या रानात? 15-20 फूट उंचीचा भरावा असणार आहे आणि त्या भरावावरनं ते वाहन जाणार आहे. हे बघा, 4 पदरी रस्ता वेगळा जो आता आहे लातूर औसा, त्याच्या रस्त्याला काहीतरी कोणाकोणाला हॉटेल काढतंय, कोणी गॅरेज काढतंय, कोणी आणि काय काढतंय. कारण त्या रस्त्याला कुणालाही कुठूनही जॉईन होता येतं, सायकल पासून मोटरसायकलीपर्यंत, बैलगाडीपर्यंत कुणालाही जाता येतं. ह्या द्रुतगती मार्गाला अशा पद्धतीचे काही सुविधा नाही आहे. तिथं जाणाऱ्याला सुद्धा, आणि हे समृद्धीला कधी गेला तर जाऊन बघून या, समृद्धीच्या धर्तीवरच हा रस्ता बांधायचा चालू आहे. म्हणजे या रस्त्यावर जात असताना टोल सुद्धा लागणार नाही, टोल साईडला असतात. जिथं तुम्ही रस्त्याला जॉईन करताय त्या ठिकाणी जाताना तुमची नोंद होणार आणि रस्ता सोडून बाहेर पडताना तुमच्याकडनं हिशेब करून टोल घेतला जाणार. अशा प्रकारची सिस्टीम आहे. रस्त्याला कुठेही तुम्हाला आडवं दाडकं लागणार नाही. आणि त्यामुळं ह्याचा आपल्याला काही फायदा नाही. ह्याचं हे जे नियोजन केलेलं आहे त्याचं कुठल्या विद्वानाने केलंय मला माहिती नाही. खरं तर अशा प्रकारचे प्रकल्प करायचं म्हटल्यानंतर याला व्यापक अशा प्रकारच्या बैठका व्हायला पाहिजेत. त्याच्यामध्ये भूगर्भतज्ञ पाहिजेत, त्याच्यामध्ये कृषी तज्ञ पाहिजेत, त्याच्यामध्ये पाटबंधारे विभागाचे पाहिजेत. आणि या सगळ्यांनी, कारण हा रस्ता बांधल्यानंतर काय काय बदल होणार आहे, भूगर्भ ब्लॅक सॉइल आहे काय काही ठिकाणी 90-90 फूट पाया लागत नाही, त्या ठिकाणी काय करायला पाहिजे याचा सगळ्या आधी आराखडा पाहिजे. आणि त्या पद्धतीनं आता हे काय करतात, मला वाटतं की पाटबंधारे विभागाला तर विचारलं काय कोणी नाही माहित नाही मला, पण नकाशावर किंवा सातबाऱ्यावर जिथं ओढापोड आहे तेवढ्या ठिकाणी काहीतरी एखादी पाईप टाकलेले असतील पाणी पास व्हायला. तुम्ही जर समृद्धी महामार्गाला जाऊन बघितलं, विशेषतः ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्यावेळी परतीचा मान्सून चालू असतो त्यावेळी जर बघितलं तर तुम्हाला शेकडो एकरामध्ये पाणी साचलेलं दिसतं आणि ते महिना महिना 2-2 महिने पाणी जात नाही, कारण ते जे नैसर्गिक प्रवाह असतात, जे ओढ असतात, ओढा वेगळा ओहोळ वेगळा, त्याला पाणी पास व्हायला काही साधनच ठेवलेलं नाही. अनेक पाणंद रस्ते आपले नकाशावर नोंद नसतात, ते आपण वहिवाटीवर ते वहिवाटीची चालू असते, वर्षानुवर्षे चालू असते. आणि ह्या पाणंद रस्त्याचं हे सगळे पाणंद रस्ते दुभागणार आहेत, म्हणजे पलीकडे जायचंच नाही आपल्याला, पलीकडे जायला रस्ताच नाही. जिथं नकाशावर नोंद आहे तिथं काहीतरी एखादं बोगदा ठेवतील, अंडरपास ठेवतील. म्हणजे अशा अनेक अडचणी आहेत ज्या आज समृद्धी महामार्गाला ज्यांच्या जमिनी गेल्या त्या शेतकऱ्यांचं आम्ही बघतोय. तुम्ही पाहिजे तर एकदा खास समृद्धी महामार्ग कसा बनवला हे बघण्यासाठी एकदा प्रवास करा त्या रस्त्याने, आणि मग तुमच्या लक्षात येतील तिथल्या शेतकऱ्यांच्या अडचणी. अहो, प्रत्येक लगतच्या शेतकऱ्याच्या भोवतीनं म्हणजे महामार्गाला असलेलं कंपाऊंड वेगळं, पण जिथं या महामार्गाचे हद्द संपते त्याला लागून एक सिमेंटचं कंपाऊंड आहे त्यांचं. म्हणजे तुम्ही तुमच्या शेतातनं या महामार्गाच्या रिकाम्या जागेत सुद्धा यायचं नाही अशा प्रकारचं कंपाऊंड त्यांनी करून ठेवलेलं आहे. ह्या सगळ्या ह्या दैनंदिन आपल्या अडचणी आहेत, या पुढे भोगाव्या लागणार आहेत, याकडे आंधळेपणानं बघून चालणार नाही आणि यांच्यावर विश्वास ठेवून तर अजिबात चालणार नाही. काही बगर बच्चे सोडले आहेत, एवढे पैसे मिळणार आहेत, तेवढे पैसे मिळणार आहेत, एवढं कोटी मिळणार आहेत, तेवढं कोटी मिळणार आहेत. मगाशी मला वाटतं वकील साहेबांनी सांगितलं, त्याच्यावर मी जास्त बोलत नाही. बाजारभावाच्या चौपट मिळणार आहेत. अरे बाजारभाव किती आहे सध्याच्या काळामध्ये? जमीन कोण विकत घेतंय? ज्याच्याकडे काळा पैसा आहे तो. जमीन विकतंय कोण? जे कर्जबाजारी झाले ते, ज्याला देणी झाल्यात ते. त्यामुळं जमीन विकत घेणारा म्हणतोय रेडी रेकनरच्या दरात कागद व्हायला पाहिजे, स्टॅम्प ड्युटी जास्त भरायची नाही. आणि विकणार काय म्हणतोय, कसलं तरी असून दे, दे बाबा पैसे दे, रोख दे, चेक न दे, कारण त्याला त्याची भूकच एवढी मोठी असतात, त्याला काय इन्कम टॅक्स त्याचं काय वाकड करू शकत नाही.
त्यामुळं सर्रास व्यवहार हे रेडी रेकनरच्या आजूबाजूला एक 5-10 हजार जास्ती करून व्यवहार होत असतात. त्यामुळं बाजारभावाचा पुरावा तयार करण्यासाठी तुमच्याकडे काही नाही. हा जो बाजारभाव आहे तो आभासी आहे, व्यवहारात आहे, परंतु कागदावर कुठेही नाही. आणि आपण येण्यासारखा विचार काय करतोय, आमच्या भागामध्ये 35 लाख रुपये एकरनं जमीन चालल्या, त्याच्या चौपट एवढं झालं, पण हे कागदावर कुठं आहे? आणि ते बाजारभाव काढायची पद्धत कशी आहे, त्या गावामध्ये झालेले एकूण 100 मागच्या 3 वर्षातले 100 व्यवहार काढायचे, त्यातले जादाचे 50 बाजूला काढायचे आणि त्या 50ची सरासरी काढायची, म्हणजे बाजारभाव झाला. मग काही लोकांनी म्हटलं भावाला जे काय खोटा कागद करायचा, हे एका कागदाला होत नाही, अशी 50 कागद करावी लागतील. मग हे सगळं आणि हे मागच्या 3 वर्षातली सरासरी काढायची आहे. त्यामुळे हे सुद्धा तुम्हाला कुठेही वाव ठेवलेला नाही, पैसे मिळणार नाहीत, कमी मिळणार, आणि तुम्ही कसं मिळणार तेही सांगितलं तुम्हाला. त्यात अनेक अडचणी आहेत. आणि ह्याच्यानंतर एका खात्याची एंट्री होते, ते म्हणजे महसूल खातं. ते वकील साहेब तुम्ही सांगितलं तसं सगळं पाठीमागे झेंगाट लावून सोडतंय, आत्याला काढतंय, आजीला काढतंय, सगळ्याला काढतंय, सावत्र भावाला काढतंय, चुलत भावाला काढतंय, आणि ती सगळी अर्ज करतात. आणि अर्ज झाला रे झाला, पैसे अडकले म्हणून समजा, पैसे काही मिळत नाही. वाटणीपत्र दाखवलं तरी सुद्धा त्याच्या हेरिंगा होणार, त्याचं सुनावणी होणार, हे होणार, ते होणार, त्याच्यामध्ये जाणार. आणि मग शेवटी पैसे वाटप करणारा जो का अधिकारी असतो त्याच्या बाहेर एकटा बसलेला असतोय, त्याला तो म्हणतोय एजंटामार्फत हे तुझं काम लवकर येतंय, आणि मग एजंटाला पैसे द्यायचा, पैसे काढायचं, चेक द्यायचा. चेक काढण्यापर्यंत मड्याच्या टाळूवरचं लोणी खाणं असं जे म्हणतात ते यात होतं. अशा सगळ्या भानगडी याच्यामध्ये होतात. याच्यामध्ये शेतकऱ्याला अक्षरशः पिळलं जातंय, कोण लुटत नाही तो अशी ही स्थिती एका बाजूला असताना दुसऱ्या बाजूला एवढा अट्टाहास काय व्हायचा, कशासाठी पैसा येणार असता? आता आहे की अहो मी या तुमच्या या परिषदेला येण्यासाठी सकाळी 8:30 वाजता माझ्या घरातनं निघालो, 12 वाजता मी लातूरमध्ये पोहोचलो होतो. हो, मानच नाही. आणि मी परवा एकदा सहज ट्रायल घेतली, म्हटलं जा बसून गाडीत बसून करायचं काय, तर या रस्त्याला येत असताना 10 मिनिटं म्हटलं पलीकडच्या लेनमधनं गाड्या किती पास होत्यात बघूया म्हटलं. मी 10 मिनिटं घड्याळ लावून पलीकडच्या गाड्या मोजत होतो. 10 मिनिटात फक्त 31 गाड्या पास झाल्या, फक्त 31 गाड्या. आणि तेच मी परवा त्याच्यानंतर 2 दिवसांनी मी नाशिकला गेलो. नाशिकवरनं येत असताना आता हाही आपला 4 लेनच आहे आणि तोही 4 लेनच आहे नाशिक पुणे. त्या रस्त्यावर 10 मिनिटामध्ये सिन्नर ते संगमनेर या भागात येत असताना 10 मिनिटामध्ये 294 गाड्या गेल्या.
इतकी वर्दळ इतकं कमी आहे ह्या रस्त्याला. आणि हा रस्ता हा नियोजित शक्तिपीठ महामार्ग जो आहे त्याला बरोबर समांतर आहे. मी त्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना विचारलं की हे काय चाललंय, बरं चाललंय काय, फायद्यात आहे का काय आहे, तुम्हाला अपेक्षित टोल किती आहे याचा? त्यांनी सांगितलं की 60 किलोमीटरला साधारणपणे एक टोल आहे. दररोज एका टोलवर किमान 40 लाख रुपये जमा झाले पाहिजे तरच आमचा रस्ता फायद्यात जातो, नाहीतर आम्हाला भविष्यामध्ये परत झालेला तोटा भरून काढण्यासाठी एकतर टोल वाढवावा लागेल किंवा टोलचा कालावधी वाढवावा लागेल. म्हणजे आहे तो रस्ता तोट्यात चाललेला आहे, त्यांना 10-11 लाख रुपये फक्त जमतात तिथं. म्हणजे त्यांना अपेक्षित उत्पन्नापेक्षा केवळ 25% उत्पन्न त्या रस्त्यावर मिळत असताना त्याच रस्त्याला समांतर रस्ता काढायची गरज काय? तो काय विकासासाठी आहे का? बर, भाविकांच्यासाठी काय, कुठल्या भाविकांच्यासाठी, कुठल्या भाविकांनी मोर्चा काढला होता? बर, कुठं तुम्हाला कुठल्या देवाला जाताना ट्रॅफिक जामचा त्रास झाला सांगा? काय पोहरादेवीला झाला, काय औंढा नागनाथला झाला, परळी वैजनाथला झाला, तुळजापूरला झाला, पंढरपूरला झाला, कोल्हापूरला झाला, कुठं झाला? कुठेही यापैकी कुठल्याही तीर्थक्षेत्राला जाताना ट्रॅफिक जाम नाही, तासन तास प्रवासी रस्त्यावर खोळंबून, अगदी आषाढी आणि कार्तिकी एकादशीला सुद्धा पंढरपूरला ट्रॅफिक जाम होत नाही. मग हा रस्ता कशासाठी पाहिजे, कुणासाठी पाहिजे आहे? बरं, आपण सगळेच भाविक आहे, देवाला असं वाटतंय का हो? कारण हे 27,000 एकर ह्याला जाणार आहे, म्हणजे साधारणपणे सरासरी अर्धा एकर तरी प्रत्येकाची जाणार आहे असं गृहीत धरलं तर जवळपास 55,000 शेतकऱ्यांचं वाटोळं करून भक्तांना माझ्या पाया पडायला यावा असं कुठल्या देवाला वाटलं? 27,000 शेतकऱ्यांचं वाटोळं करून भक्तांना माझ्याकडे आलंच पाहिजे, त्याशिवाय माझा नवस फिटणार नाही असं कुठला देव म्हणाल का? मग हे देवाला तरी आवडेल का? हे देवाच्या नावानं जसं पुजाराचं बरं चाललेलं आहे तसं या शक्तिपीठाच्या नावानं भलतेच हात मारायच्या नादात आहेत. बरं, यांना जायचं आहे कुठं? नागपूरवरनं गोव्याला. अरे देव देव करत आल्यानंतर आदमापुरांपर्यंत आला आमच्या, गोव्याला कशाला निघाला? कुठला देव आहे तिथं? हा, कुठला देव आहे तिथं गोव्याला? काय देवीला भेटायला चाललाय? कुठल्या कुठलं तीर्थ घ्यायला चाललाय तुम्ही? जरा तरी लाजा वाटल्या पाहिजे त्यांना.
हा तीर्थच घ्यायला पाहिजे म्हणतात, दुसरं काय म्हणणार नाही. जरा तरी काहीतरी वाटलं पाहिजे. हे काही नाही, तुम्हाला सांगतो, या शक्तिपीठामागं मोठं अर्थकारण आहे आणि ते अर्थकारण म्हणजे याच्यामधून पैसा मोठा काढायचा आहे. ठेकेदार असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, या निर्णय प्रक्रियेमध्ये असणारे सगळे राजकीय नेते असतील, त्यांचे पक्ष असतील, या साऱ्यांना यातून किमान 50,000 कोटी रुपये काढायचे आहेत, हे लक्षात घ्या. 50,000 कोटी थोडं थोडकं नव्हे. आता तुम्ही राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी जरा सलगी करा, त्यांच्याकडे माहिती घ्या. देशामध्ये इतक्या सगळीकडे रस्ते बांधायचं काम चालू आहे. हे रस्ते बांधत असताना याला खर्च किती येतो त्याची माहिती घ्या ना. माहिती मिळते आपल्याला, सहज मिळते. 6 पदरी रस्ता आपला आहे, एक्सप्रेस हायवे. मग राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं जे 6 पदरी रस्ते देशात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या राज्यामध्ये बांधलेले आहेत त्यांचा जर का प्रकल्प खर्च बघितला तर एका किलोमीटरला साधारणपणे 30 ते 35 कोटी रुपये खर्च येतो. एका किलोमीटरला साधारणपणे 30 ते 35 कोटी खर्च येतो. काळी जमीन असेल, दलदलीची जमीन असेल किंवा एखादा ओढा असेल, नदी असेल तर पुलामुळे खर्च 5 कोटी वाढू शकतो. आणि माळरान असेल, काली खडक असेल तर भराव कमी टाकायला लागतो, खर्च कमी येतो. पण साधारणपणे 30 ते 35 कोटी रुपये एका किलोमीटरला खर्च येतो. या समृद्धी महामार्गाचा खर्च आज त्यांनी दाखवलेला आहे 86,300 कोटी रुपये आणि 802 किलोमीटर लांबी आहे त्याची. त्याचा जर भागाकार केला तर उत्तर येतंय 107 कोटी 60 लाख. एका किलोमीटरला त्यांचा खर्च किती? 107 कोटी 60 लाख. वरचं 60 लाख देवाला द्या, 107 कोटी झाले. खरं तर खर्च व्हायला पाहिजे होता किती? 35. पूर्ण रस्ता व्हायला पाहिजे होता कितीला? 28,000 कोटीला. व्हायला लागलाय कितीला? 86,000 कोटीला. बरं, म्हणजे 28, 86 मधनं आणि 28, 28 30 धरा, 86 30 जमा वजा करा, 56 राहत्यात. वरचं 5 आणि चिरी 5,000 6,000 कोटी आणि चिरीमिरी द्यायला वाटायला सोडला तरी 50,000 कोटी राहत्यात. आणि हे आत्ताच्या याला आणि आता अजितदादांच्या पाटबंधारे विभागाचं काढा सगळं. त्यांनी एखाद्या धरणाला मंजुरीच्या वेळी प्रकल्प अहवाल किती सांगितला आणि धरण पूर्ण झाल्यानंतर पैसे किती खर्च झाले. बाकीच्या सगळ्या रस्त्यांचे, पुलांचे त्यांचा DPR बघा आणि प्रत्यक्षामध्ये पैसे खर्च किती झाले. परवाच अजितदादांनी ह्याच्यामध्ये विधानसभेमध्ये समृद्धी महामार्गाचं अजून DPR वाढवून सांगितलं, सांगितलं नाही?
याला एक महाराष्ट्रामध्ये अतिशय लोकप्रिय असा शब्द आहे सुप्रमा, सुधारित प्रशासकीय मान्यता. म्हणजे हे 86,000 कोटीचं कधी 1.5 लाख कोटी झालं हे तुम्हाला कळायचं नाही. हे कुणासाठी? बर, हे काय तुमचं आमचं जाणार नाही. त्या रस्त्यावरनं जो जो कुणी प्रवास करल त्या सगळ्यांच्या खिशावर हा दरोडा पडणार आहे. कारण यातला एक रुपया सुद्धा सरकार आपलं घालत नाही. खाजगी क्षेत्रातून भांडवल उभा करून जागतिक बँकेचं कर्ज काढून, मी असं ऐकलं की कमी व्याजामध्ये कर्ज मिळतंय म्हणून काढायला. अरे तुम्हाला कमी व्याजामध्ये कर्ज मिळत असेल तर महापुरांना आम्ही हैराण झालेलो आहे सांगली कोल्हापूरचे लोक. ते जुलै महिन्यामधलं पाणी आणा की खर्च करून इकडं, हा हिरवीगार शेती, त्यासाठी जागतिक बँकेकडे जावा की काढा कर्ज. तिथं पुरामुळे आमचं नुकसान व्हायला लागलंय. महापुराच्या काळामध्ये जुलै ऑगस्ट महिने नद्या दुथडी भरून वाहत असतात, शेतकऱ्यांचं नुकसान होतंय, गावाच्या गावं स्थलांतरित होतात. त्यासाठी एखादा काहीतरी प्रकल्प काढा, 40-45 हजार कोटीचा काहीतरी खर्च करा तिथं, त्यात आम्ही जरा दुर्लक्ष करू टक्केवारी घेतला तर. पण हे काय चाललंय, ज्याचं काय कुणाला गरज नाही ते कशासाठी चाललंय हे तुम्हाला? कारण या सगळ्यांना काय तुम्हाला सांगतो, मोठमोठे प्रकल्प जाहीर करायचे आणि त्यातनं मलिदा काढायचा, ह्याच्याशिवाय त्यांना विकासाचं काही देणं घेणं राहिलेलं नाही. आणि हा सगळा पैसा आपणच भरणार आहे. तेव्हा अशा परिस्थितीमध्ये केवळ कुणाच्या तरी स्वार्थासाठी कुणाचा तरी फायदा व्हावा म्हणून हे लोक जर अशा पद्धतीनं आपल्याला वेठीस धरत असतील तर आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आपल्या मालमत्तेचं, आपल्या हिताचं रक्षण करायचा निश्चितच अधिकार दिलेला आहे. वेळ प्रसंगी त्यासाठी कायदा हातात घेतला तरी काही हरकत नाही असं महात्मा गांधींनी सांगितलेलं आहे. हे लक्षात ठेवा. कारण सविनय कायदेभंग आपल्याला महात्मा गांधींनी शिकवलेला आहे. त्यामुळं आपल्याला ही लढाई आपल्याला आपणच लढावी लागणार आहे आणि एकजुटीनं या 50,000 शेतकऱ्यांना घेऊन लढावी लागणार आहे. बाकीचे प्रश्न आहेतच. आमच्या सांगली कोल्हापूर जिल्ह्याला महापुराचा मोठा तडाखा बसणार आहे, कारण 5 नद्या ओलांडणारा हा रस्ता, त्याला टाकला जाणारा भरावा. कोल्हापूर सांगली शहरासारखी शहरांना पुराचा मोठा धोका निर्माण व्हायला लागलेला आहे, कराड शहराला निर्माण व्हायला लागलेला आहे. त्या हे प्रश्न आहेतच, पण मुख्य प्रश्न असा आहे की ह्या सगळ्या बाधित असणारे शेतकरी असतील किंवा भविष्यामध्ये त्या रस्त्यावरनं प्रवास करणारे प्रवासी असतील, यांना लुटण्याचा यांनी काही जो काही प्रयत्न केलेला आहे तो प्रयत्न आपल्याला हाणून पाडायचा, आपल्याला विरोध करायचा आहे. हे नक्की. परंतु विरोध करत असताना कशा पद्धतीने करायचं हे सुद्धा आपल्याला ठरवावं लागेल. आणि म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण ताकदीनं याचा प्रतिकार करूया. जसं मोजणीवाल्यांना पळवून लावलं, पळवून तर लावायचंच, पण मी तुम्हाला सांगतो आता 353 सुद्धा सॉफ्ट झालेला आहे. पूर्वी 353 झालं की 15-15 दिवस जामीन मिळत नव्हता. आता नाही, जनसुरक्षा येऊपर्यंत तरी आहे बरी परिस्थिती आपली. 353 थोडासा सॉफ्ट झालेला आहे. आता एखाद्या सरकारी अधिकाऱ्याला गुद्दा हाणला तरी 353च होणार आहे, त्याला तुडवून आणला तरी 353च होणार आहे. मग त्याला जखमी करू नका, 307 लागायला नको, पण तुडवायला काय हरकत आहे? तुडवल्यावर कुठे काय पुरावा राहणार आहे? हे असे प्रत्येक जिल्ह्यात दोन चार दोन चार प्रकार घडले पाहिजेत. हे ही मोजायला येणारे सुद्धा प्रचंड भ्रष्टाचारी असते, ते स्वतःच्या जीवाला जपणारे आहेत. असं एक दोन ठिकाणी करा, ती येतच नाही. परवा तसंच झालं शिरोळला, याच म्हटलं मग वाट बघतो, आली नाही आणि कळवलं आम्ही काय येत नाही, आमच्या जीविताला धोका आहे. ही दहशत तुम्हाला निर्माण करावी लागेल. हे सगळ्यांना होत नाही, कारण गावागावात त्यांचे बगलबच्चे आहेत, गावागावात त्यांचे हस्तक आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये वेळ प्रसंगी मी मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं कायदा हातात घेऊन प्रतिकार करावा लागेल. त्यातनं समजा आपल्याला गैरहजर ठेवून त्यांनी जर का काही खुणा केल्या, काही दगडं रवली, लगेच रात्रीतून जाऊन उपसून टाकायची. किती वेळा दगडं रवतात ते तर बघूया. हे अशा पद्धतीनं त्यांना सातत्यानं त्रास देत देत गेलं पाहिजे. आणि मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं काय, महाराष्ट्रातल्या कुठल्याही आमदाराचा या रस्त्याला विरोध नाही. मग आमदारांना विचारायला पाहिजे, बाबा तू नेमकं कोणत्या बाजूचा आहे हे तरी आम्हाला कळू दे. वर्ण वर्ण आम्हाला नको, इथं म्हणायचं होऊन द्यायचं नाही, तिकडं मुख्यमंत्र्यासमोर काय बोलायचं नाही, हेही चालणार नाही. यायचं तर आमच्या बरोबर यायचं, नाहीतर जा बाबा तिकडं, आमचं आम्ही बघतो. ही ठोस भूमिका आपल्याला या सगळ्या लोकप्रतिनिधींच्या बाबतीत सुद्धा घ्यावी लागेल. आणि आता इथून पुढं जो कोणी शक्तिपीठाचं समर्थन करेल त्यांना किमान ह्या 12 जिल्ह्यामध्ये चांगले 10-20 पोलीस बंदोबस्तातच घेऊनच फिरावं, एवढा त्यांना मी इशारा देतो. साधारणपणे हलका ते मध्यम स्वरूपाचा मार त्यांना द्यावा लागेल. हा, नाहीतर हे होणार नाही बघा, हे काही होणार नाही. कुठला अवतारी पुरुष येऊन काही आपलं काही संपवणार नाही आपलं दुःख. त्यासाठी आपल्याला आपली लढाई लढावी लागणार आहे. आणि समजा उद्या काही लातूरला झालं, त्यांनी SRP आणले, अजून काही आणले, आपण पण गोळा होऊया ना, 12 जिल्ह्यातलं सगळं गोळा होऊया की बघूया त्यांचे SRP जास्त आहे का आपले शेतकरी जास्त आहे, बघूया ना. असं आपल्याला करावं लागेल. सिंगूरला असंच केलं होतं शेतकऱ्यांनी, लक्षात ठेवा. आणि तिथून नुसतं सिंगूर गेलं नाही तर तिथं सत्तांतर झालं. इथं राज्यातल्या 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे आणि नुसतं 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा प्रश्न नाही आहे. 27,000 एकर जमीन जाणार आहे आणि सुपीक आहे बहुतेक सगळे, काही प्रमाणात धाराशिव आणि काही प्रमाणामध्ये मला वाटतंय तिकडं यवतमाळमध्ये थोडंसं कमी प्रतीची जमीन असेल, बाकी सगळी काळी चांगली कसदार बागायती जमीन आहे आणि ही जमीन जाणार आहे. आधीच अवस्था आपली अशी आहे, परवा सरकारनं जाहीर केलं की गेल्या 5 वर्षामध्ये देशामध्ये 6,43,000 हेक्टर जमीन पिकाखालची कमी झाली गेल्या 5 वर्षामध्ये देशात, आणि महाराष्ट्रामध्ये त्यातले 3,25,000 कमी झाली. म्हणजे देशात एवढी कमी झाली, त्यातली निम्मी महाराष्ट्रातली कमी झाली. एवढ्या वेगानं शेतीखालचं क्षेत्र कमी व्हायला लागले, दुसऱ्या बाजूला लोकसंख्या वाढत चाललेली आहे. भविष्यामध्ये अन्न सुरक्षेचा प्रश्न सुद्धा तयार झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे हे काय फक्त आमच्यासाठी करतो अशातला भाग नाही. एवढी सगळी 150 कोटी जनता ती आहे, त्याला खायला घालायची जबाबदारी आमच्या शेतकऱ्यांच्यावर आहे. आणि तुम्ही अशा पद्धतीनं सगळी जमीन बिगर शेती करायला निघाला, पण ही फक्त 27,000 एकर बिगर शेती होणार नाही, त्याच्यानंतरचे परिणाम बघायला पाहिजेत. मी जसं समृद्धीचं उदाहरण दिलं तसं या रस्त्याच्या आजूबाजूला असणाऱ्या जमिनीला सुद्धा जर पाण्याच्या प्रवाहात जर अडथळा आला तर त्या सुद्धा ऐन मोक्याच्या वेळी सोयाबीनचं पीक जाऊन हातातनं जाईल, भुईमुगाचं पीक हातातनं जाईल. सांगली कोल्हापूरला कृष्णा आणि तिच्या उपनद्यांच्या काळामध्ये पात्रामध्ये जे काही भराव टाकले जातील त्यामुळं कोल्हापूर जिल्ह्यातल्या ऊस शेतीला तर प्रचंड मोठा फटका बसणार. सांगली जिल्ह्यामध्ये तीच होणार आहे. म्हणजे ज्या साखर उद्योगातून या महाराष्ट्राचं अर्थकारण चालतं त्या साखर उद्योगावरला सुद्धा याच्यावर परिणाम होणार आहे, शेतकऱ्यांच्यावर परिणाम होणार आहे. आणि हे सारं कशासाठी, तर काही मोजक्या लोकांना काही हजार कोटी रुपये कमावता यावेत म्हणून. हे जर होत असेल तर हे आम्ही होऊन देणार नाही. आणि म्हणून आमची सद्विवेक बुद्धी आम्हाला असं सांगते की एखादा जर का गुन्हा करत असेल तर त्याला त्या गुन्ह्यापासून रोखण्यासाठी भलेही आम्ही कायदा हातात घेतला तरी आम्ही गुन्हेगार नाही, असं मला माझ्या अंतर अंतर्मन सांगतोय, अंतरात्मा सांगतोय, या पद्धतीनं आपल्याला ही लढाई पुढे घेऊन जायची आहे आणि ही लढाई लढायची आहे, कितीही मस्तवाल असोत. कारण तुमच्या माहितीसाठी सांगतो, जेवढे भ्रष्ट, जेवढे भामटे, तेवढे भित्रे असतात. होय, तेवढे भित्रे असतात. आपण भीती घालायला पाहिजे आणि त्यामुळं आपल्याला काही आपल्या मरता क्या नाही करता, त्या पद्धतीनं आपण फकीर आहे, आपण दोन हात करायला तयार होऊया. हे भामटे इथनं पळून गेल्याशिवाय राहणार नाहीत आणि यांना गुडघं टेकायला लावल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही, एवढंच सांगतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.